नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारमार्फत एक निधी येथे उपलब्ध करून दिला आहे. मित्रांनो, हा निधी शेतकऱ्यांच्या भांडवलीकरता गुंतवणूक करण्यासाठी हा निधी येथे मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा निधी पंचवीस हजार कोटीचा निधी पाच वर्षाकरता येथे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मान्य मान्यता दिली आहे. मित्रांनो, याबाबतची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण जर आताच आला असाल, नवीन आला असाल तर मित्रांनो आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता कशासाठी ह्या निधीची गुंतवणूक राज्य सरकारच्या मार्फत केली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता, राज्य सरकारने कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक करण्यासाठी नवी योजना राबवण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेतला आहे. मित्रांनो, त्यासाठी पुढील पाच वर्षात दरवर्षी पाच हजार कोटी रुपयांची अशी एकूण पंचवीस हजार कोटीची तरतूद करण्यास राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांना हवामानातील बदलांना तोंड देता यावे यासाठी गुंतवणूक करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पाण्याचा सुयोग्य व किफायतशीर वापर करण्यासाठी शेततळे, सूक्ष्म सिंचन ठिबक, तुषार सिंचन यासारख्या बाबीवर भर देणार देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, तर नियंत्रित शेतीसाठी शेडनेट, हरितगृह, पॉली हाऊस, संरक्षित शेती, प्लास्टिक अस्तरीकरण, मल्चिंग पेपर, क्रॉप कव्हर, काटेकोर शेती, pack house, godown, cold storage, काढणी पश्चात व्यवस्थापन, तसेच मित्रांनो कृषी प्रक्रिया, मूल्य साखळी विकसन, शेतमालाच्या ब्रँडिंग, पॅकेजिंग, साठवणूक सुविधेसाठी गोडाऊन, तसेच मित्रांनो कोल्ड स्टोरेज, पॅक हाऊस आदी सुविधांसाठी गुंतवणूक करण्यात येणार आहे असल्याचे कृषी विभागाने ते स्पष्ट केले आहे. मित्रांनो, पंचवीस हजार कोटीची गुंतवणूक या येथे क्षेत्रामध्ये राज्य सरकार येथे गुंतवणूक करणार आहे. मित्रांनो, या याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, तसेच शेतकऱ्यांसाठी शेळीपालनसुद्धा या निधीतून येथे करण्यात येणार आहे. फळ फळबाग लागवड, रेशीम उद्योग इत्यादी बाबीसाठी सहाय्य अनुदान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने एकूण पुढील पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यास मान्यता दिली आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता. तर मित्रांनो, प्रत्येकी वर्षी पाच पाच हजार कोटी रुपयांची येथे निधी येथे वितरित वितरित करण्यात मंजुरी दिली आहे. मित्रांनो, म्हणजे एकूण येथे पाच वर्षासाठी हा निधी येथे वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे पाच वर्षासाठी पंचवीस हजार कोटी हा निधी येथे देण्यात आलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी येथे गुंतवणूक यांच्या लागणाऱ्या ज्या काही सामग्री आहे, अनुदान आहे, यांच्यासाठी ही गुंतवणूक केल्या जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी गुंतवणूक करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला खरोखर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये येथे चांगली येथे कमेंट येथे नक्की आपण टाकावे. तर मित्रांनो, चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.